विरारच्या एका हॉटेलमध्ये भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हॉटेलमध्ये गोंधळ घातला. नियम फक्त विरोधकांसाठी का? जोपर्यंत विनोद तावडे यांना अटक करत नाही तोपर्यंत इथून हलणार नसल्याचं हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणत आहेत. विरार पूर्वेच्या मनवेलपाडा येथील विवांता हॉटेलमध्ये भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे हे आले होते. ते 5 कोटी रुपये घेऊन हॉटेलमध्ये महिलांना पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीनं केलाय. ही गोष्ट सर्वत्र पसरली आणि कार्यकर्ते हॉटेलमध्ये जमू लागले. बविआचे कार्यकर्ते हॉटेलमध्ये शिरले आणि वादावादी सुरू झाली. काही वेळातच आमदार क्षितिज ठाकूर हे देखील हॉटेलमध्ये आले आणि त्यांनी हॉटेलमध्ये सापडलेली पैशाची पाकिटं तावडे यांना दाखवली. पैशाची पाकिटं पकडून त्यातील पैसे तावडे यांच्या अंगावर फेकले. आता यावर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी भाष्य केलंय. कशाला निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर केल्या? उमेदवारी अर्ज, चिन्ह, स्क्रुटनीचे नाटक कशाला? आचारसंहितेचा धाक फक्त विरोधकांना दाखवायचा? आजच तुमचं सरकार झालं हे जाहीर करा आणि लगेचच फडणवीस विनोद तावडे यांचा शपथविधी करून टाका. उद्याचं मतदान परवाच्या निकालाची वाट बघू नका, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news 24.